मंडळी, कसे आहात तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज बनवत आहे मी रेसिपी व्लॉग. तर आज मी काय बनवत आहे? मी बनवत आहे आज मेथीची भाजी, सिंपल आणि झटपट होणारी, सर्वांना आवडणारी. मला तरी खूप आवडते, तुम्हाला सुद्धा आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण जाणून घेऊया ह्याची रेसिपी. तर चला तुम्ही सुद्धा भाजी आपल्याला मेथीची धुवून घ्यायची आहे. अशी स्वच्छपणे धुवून घ्यायची टोपामध्ये ना, म्हणजे असं वरतून वरतूनच घ्यायची, खालून घ्यायची नाही. सगळी माती बुडाला खाली जाऊन बसते, त्यामुळे असं वरचा वरचाच आपल्याला फक्त पाला घ्यायचा आहे, नाहीतर असं खालतून घेतलं तर माती येणार सर्व. तसं जर 3-4 पाण्याने हिला स्वच्छ धुतलंय, माती तर एवढी नाहीये.
अजून एक पाणी
बघा अशा प्रकारे. पण मेथीच्या भाजीसाठी घेतलेला आहे एक कांदा, एक टॅमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि लसूण. ते आपण कढई ठेवली आहे, यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे.
नाही भाजीला.
1.5 पळी तेल टाकायचं. जास्त सुद्धा तेल घातलेलं चांगलं नसतं, म्हणजे आम्हाला आवडत नाही. तेल भरपूर असं गरम झालेलं आहे, काय सांगू तुम्हाला. ह्यात पहिला स्टार्टिंगला आपण कांदा टाकला, मग लसूण. तर बघू शकता आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची ॲड करायची आहे. तिला सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. तर आता टोमॅटो सुद्धा ॲड करायचा आहे आपल्याला, ह्याला सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं 1 मिनिटं. हे बघा, मीठ सुद्धा ॲड करा चवीनुसार तुमच्या, पण तुम्ही मला तर वाटते टाकूच नका, कारण पुढे सांगते तुम्हाला मी. कोथिंबीर सुद्धा आपण इथे ॲड केलेली आहे, बघू शकता. बघू शकता हे चांगलं असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाजी ॲड करायची आहे. भाजी बनवताना कांदा हा जास्त फ्राय करायचा नाही, तो थोडासा कच्चा पक्काच ठेवायचा. आता आपण मेथीची भाजी यामध्ये टाकूया. भाजी टाकल्यावरती एवढी होते, पण ती शिजल्यानंतर खूप कमी होते, म्हणून ना मीठ तुम्ही नंतर लास्टलाच टाकलेलं बरं. तुमच्या पद्धतीने तुम्ही टाका, आमची पद्धत अशी आहे, आम्ही थोडंसं फोडणीमध्ये टाकतो आणि वाटलं तर थोडंसं नंतर टाकतो. परत यामध्ये आपण मीठ टाकतोय थोडंसं, कारण आधी आपण थोडंसं टाकलेलं म्हणून, कारण नंतर ही भाजी अशी कमी दिसते ना, त्यासाठी आपण असे बारीक करून घेऊया.
किती
तर इथे शेंगदाणे असे बारीक वाटून झालेत आपले. बघू शकता, ह्याला आपण हलवून घेऊया, मस्त असं सॉटे करूया.
शेंगदाणे टाकून आपल्याला 2 मिनटं ही भाजी परतून घ्यायची आहे. भाजी परतून झाली की आपली भाजी रेडी झाली आहे. ते आपली मेथीची भाजी ही रेडी झाली आहे. ही चपातीसोबत आता मी घेतली आहे आणि ह्यासोबत मिरची फ्राय तर खूपच भारी लागते. तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला तरी खूप आवडली. आणि <laughs> मेथीच्या भाजीसोबत अशी मिरची फ्राय जर केली ना, बाप रे बाप, एवढी भारी लागते ना, 4 घास एक्स्ट्रा जातील. मला तरी जातात, तुम्हाला सुद्धा जातील. तुम्ही सुद्धा असं करत असणार, काय माहिती कोणी करत असेल कोणी करत नसेल. तर नक्की तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि त्यासोबत अशी मिरची फ्राय करा. आहा, काही लागते. बनवा आणि मग बघा तुम्ही. तर चला, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.